बदलापूर शहरातील वाहतूक कोंडी लक्षात घेत आता एक मुख्य उपाययोजना जे आहे बदलापूर शहरामध्ये होणार आहे. म्हणजेच बदलापूर शहरातील काही जे रस्ते आहेत ते वनवे, तर काही रस्ते तुम्हाला नो एंट्री बघायला मिळतील. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. बदलापूर शहरात आपण बघत आहोत की सिग्नल यंत्रणाला सुरुवात झाली आणि त्यानंतर असं वाटलं की वाहतूक कोंडी जी आहे ती कुठेतरी कमी होईल, पण वाहतूक कोंडीचं प्रमाण थोडंफार कमी झालं, पण तरी सुद्धा बघत असाल तर काही परिसरांमध्ये वाहतूक ही तशीच आहे आणि याच्यावरती काही महत्त्वपूर्ण निर्णय जे आहेत ते आता काही दिवसांमध्ये घेण्यात त्यांना आपल्याला बघायला मिळतील. आपण बघत आहात डॉक्टर मिलिंद धारवाडकर यांच्या माध्यमातून जे आहे परिवहन मंत्री यांना गेल्या पाच वर्षांपासून पाठपुरावा जो आहे तो चालू होता की बदलापूर शहरातील काही जे रस्ते आहेत ते फक्त वन वे करण्यात यावे. आता जसं की आपण बघत आहात, समजा एक उदाहरण आपण घेऊया. आपण ज्या ठिकाणी सध्या आता उभा आहोत हा जो रस्ता आहे तो येणारे पण त्याच ठिकाणावरून येत आहेत आणि जाणारे सुद्धा त्याच ठिकाणावरून जात आहेत आणि त्यामुळे वाहतूक कोंडी जी आहे ती जास्त प्रमाणात होत आहे, असं आपण उदाहरण घेऊया. तर आता नेमकं काय होणार आहे जर वन वे झाला तर, तर हा रस्ता फक्त तुम्ही एकतर येण्यासाठी वापरू शकता, एकतर जाण्यासाठी वापरू शकता आणि दुसरा रस्ता जो आहे तो तुम्हाला जाण्यासाठी किंवा येण्यासाठी असेल. वन वे झालं तर असं सांगितलं जातंय की थोडीफार प्रमाणात वाहतूक कोंडीचं प्रमाण जे आहे ते सुद्धा आपल्याला कमी बघायला मिळेल. त्याचबरोबर अजून म्हणजे काही परिसरांमध्ये तुम्हाला जे काही रस्ते आहेत ते नो एंट्री मध्ये सुद्धा बघायला मिळू शकतात. याची जे काही अंमलबजावणी आहे ती आता पुढील पंधरा दिवसांमध्ये होऊ शकते अशी माहिती जी आपल्याला मिळते. तुम्हाला काय वाटतं, वन वे रस्ते केल्याने बदलापूर शहरात जे काही वाहतूक कोंडीची समस्या आहे ती सुटेल का? मोस्टली आपण जर बघत असाल तर स्टेशन परिसर, स्टेशन परिसरामध्ये काही ठिकाणी वन वे करा नाहीतर काही ठिकाणी नो एंट्री करा. खरंच त्या ठिकाणी एवढा मोठा रस्ता आहे का की ह्या समस्या सुटू शकतील? आम्हाला नक्कीच सांगा. आता या संदर्भात पंधरा दिवसांनंतर जे आहे आपल्याला पंधरा दिवसांमध्ये अंमलबजावणी होताना बघायला मिळू शकते. काही रस्ते जे आहेत त्यांच्यावरती प्रायोगिक चाचणी जी आहे ती केली जाणार आहे. म्हणजे अर्थात कुठलाही जर एखादा आपल्याला काम चालू करायचं असेल तर ते डायरेक्ट त्याच्यावरती आपण जे आहे ते करू शकत नाही. पहिले आपल्याला त्याची चाचणी करावी लागेल की तो जो पर्याय आहे तो योग्य आहे का बदलापूरकरांसाठी, त्याच्याने काही फायदा होतोय का, तर यासाठी जी आहे ती प्रयोग चाचणी केली जाणार आहे. रस्ता कुठला आहे आपण बघूया. पूर्व भागात काटदरे सभागृह चौकातील सभागृहापुढील जो काही रस्ता आहे जो छत्रपती शिवाजी महाराज चौकात जातो त्याच साईडला आपण जर बघत असाल तर मानकिवली झालं, शिरगाव झालं, एम I D C या भागात जाण्यासाठी वापरता येऊ शकतो तो जो रस्ता आहे. त्याचबरोबर त्याच ठिकाणावरून अजून जो रस्ता आहे जो सभागृहाच्या मागच्या साईडने जातो, पाठीमागून जातो, तर तो रस्ता स्टेशनकडे जाण्यासाठी वापरता येईल. आता या ठिकाणी काय होत होतं, एकच जो रस्ता आहे त्याच ठिकाणावरून जर तुम्हाला मानकिवली जायचं आहे किंवा छत्रपती शिवाजी महाराज चौकात जायचं आहे किंवा स्टेशनला जायचं आहे, सगळ्या साईडला एकच जो रस्ता आहे तो वापरला जात होता. म्हणजे येणाऱ्यांची पण गर्दी आणि जाणाऱ्यांची पण गर्दी. पण त्या ठिकाणी फक्त वन वे केला तर होऊ शकतं की वाहतूक नियंत्रण येऊ शकतं.
असं सांगितलं जात आहे. अजून एक महत्त्वाचा रस्ता बघूया, तो म्हणजे आपला कात्रपचा. कात्रपचा जो रस्ता आहे आपला, स्टेशनकडून कात्रपकडे जाण्यासाठी न्यू डीपी रोड हा वापरता येईल, तर कात्रपकडून स्टेशनकडे येण्यासाठी ओल्ड डीपी रोड हा वापरता येईल. आता या ठिकाणी काय होत होतं, जर आपल्याला ओल्ड डीपी रोडला जायचं आहे तर ओल्ड डीपी वरून येण्यासाठी सुद्धा आणि जाण्यासाठी सुद्धा आपण तो रस्ता वापरत होतो. पण आता काय केलं जाऊ शकतं, एकतर ओल्ड डीपी रोडनी तुम्ही स्टेशन पासून कात्रप जाऊ शकता किंवा मग कात्रप पासून जर तुम्हाला स्टेशन यायचं असेल तर येण्यासाठी वेगळा आणि जाण्यासाठी वेगळा. तर अशा पद्धतीने केल्यावरती सांगितलं जात आहे की वाहतूक कोंडी जी आहे ती सुटू शकते. तर याच्यावरती चाचणी जी आहे ती केली जाणार आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. त्याचनंतर अजून जो महत्त्वाचा रस्ता आहे तो म्हणजे आपला हेंद्रेपाडा, मांजर्ली, वालवली, शनीनगर या भागात जाण्यासाठी खाऊगल्ली येथील रस्ता वापरता येईल. तर या परिसरातून स्टेशनकडे येण्यासाठी वैशाली टॉकीजच्या शेजारील रस्ता वापरता येईल. म्हणजे आतापर्यंत आपण बघत होतो खाऊगल्ली, आता जर हे रस्ता खाऊ गल्लीतून वापरण्यात येणार असेल तर तुम्ही एक लक्षात घ्या, खाऊ गल्लीमध्ये जे काही बांधकाम आहेत किंवा जे काही गाळे आहेत ते काही दिवसांपूर्वी सुद्धा अनधिकृत होते म्हणून हटवण्यात आले होते. आता जर त्या ठिकाणी चाचणी होणार आहे म्हटल्यावरती त्यांना देखील थोडासा धोका आहे. तुम्ही एक संभावना जी आहे ती वर्तवली जाऊ शकते या ठिकाणी, ते तुम्ही अंदाज लावू शकता. जर त्या ठिकाणावरून वनवे होणार असेल तर तिकडून मार्ग निघेल, म्हणजे ते सुद्धा तिथे अनधिकृत बांधकाम आहेत, मग त्यांच्यावर पण कारवाई होणार का, हा पण एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच येऊ द्यात. बघत राहा आपले बदलापूर. धन्यवाद.